भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा शहरात उभा राहावा या मागणीसाठी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते मनोज काळे यांनी आज श्रीरामपूर नगरपरिषदेसमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला मात्र पोलिसांनी सतर्कता दाखवत वेळीच हस्तक्षेप केल्यानं मोठा अनर्थ टळला मनोज काळे यांनी या मागणीसाठी यापूर्वीही अनेक निवेदने आणि आंदोलने केली होती मात्र प्रशासनाकडून कोणतीही दखल न घेतल्यानं त्यांनी दहा दिवसांपूर्वी नगरपरिषद आणि पोलीस प्रशासनाला आत्मदहनाचा इशारा दिला होता आज आंदोलकांनी इशारा दिलेल्या ठिकाणी जमून घोषणाबाजी सुरू केली शिल्पकार परम पुय सत्व विश्वरत्न क्रांती सूर्य काय पंडित महामानव महामानव डॉक्टर बाबासाहेब बाबरकरांचा मनोज काळे यांनी स्वतःच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून आत्मदहनाचा प्रयत्न करत असतानाच पोलिसांनी तातडीनं धाव घेऊन त्यांना ताब्यात घेतलं या घटनेनंतर आंदोलकांनी शहरात डॉ आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी प्रशासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी जोरदार मागणी केली पोलिसांनी काळे यांना ताब्यात घेतल्यानंतर काळे यांनी आम्ही अनेक वर्षांपासून शहरात बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याची मागणी करत आहोत माधर प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे त्यामुळे आम्हाला हे पाऊल उचलावं लागले आज मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण कृती पुतळा बसवा या मागणीसाठी मी सिंहला सगळ्यांना निवेदन दिले होते बाबासाहेबांचा पुतळा दिवशी मी आत्मदहन आहे आणि अजून पण काम जर नाही केलं दहा दिवसात तर मी बेकार मोठ आत्मदहन करणारे मीडिया सांगतो आणि माझी दखल घ्यावा कारण या सीओने ह्या जिल्हाधिकारी लोकांनी सगळ्यांनी बाबासाहेब पुतळ्यासाठी मोठा मोठा अन्याय केलेला आहे प्रशासनानं आता तरी जागे होऊन तातडीनं पुतळा उभारणीचा निर्णय घ्यावा अन्यथा दहा दिवसांनी पुन्हा आत्मदहन करणार असल्याचा इशारा काळे यांनी दिला आहे आंबेडकरी कार्यकर्ते काळे यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केल्याच्या घटनेमुळे श्रीरामपूर शहरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली असून आता या संदर्भात पालिका प्रशासन काय कारवाई करणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे तिरंगा न्यूज ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा नवीनतम आणि महत्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा